Hello friends, Meera's Maths Corner तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत अन्न आणि नागरी सेवा पुरवठा निरीक्षकची भरती निघालेली आहे, त्याच्यामध्ये गणित आणि बुद्धिमत्ता याचे I B P S पॅटर्नवरचे काही क्वेश्चन्स. ठीक आहे, प्रश्न बघूयात काय आहे ते. पंचेचाळीस किलोमीटर प्र पर आवर वेगाने जाणारी एक रेल्वेगाडी चोवीस सेकंदात एक खांब ओलांडते, तर त्या रेल्वेगाडीची लांबी किती हे विचारलेलं आहे. रेल्वेगाडीची लांबी किती विचारली आहे. ठीक आहे, आता इथं काय दिलेलं आहे, किलोमीटर पर आवर मध्ये दिलेलं आहे आणि सेकंदामध्ये काय दिलेलं आहे, टाइम दिलेला आहे, वेग आणि टाइम दिलेला आहे. म्हणजे तुम्हाला जर लांबी काढायची असेल किंवा अंतर काढायचं असेल तर सूत्र काय आहे, लांबी बरोबर वेग गुणिले वेळ. ओके, हे सगळ्यांना माहिती आहे. ठीक आहे, वेग किती आहे, पंचेचाळीस किलोमीटर प्रति आवर. म्हणजेच काय, किलोमीटर पर आवरचं आपल्याला जर सेकंदामध्ये कन्वर्ट करायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, ह्याचं पहिल्यांदा मीटरमध्ये कन्वर् कन्वर्जन करावं लागेल. म्हणजे किलोमीटरचं जर मीटरमध्ये करायचं झालं तर एक किलोमीटर म्हणजे एक हजार मीटर झाले आणि एक तास म्हणजे तीन हजार सहाशे सेकंद झाले. म्हणजे पंचेचाळीसचं जर तुम्हाला मीटर पर सेकंदमध्ये कन्वर्जन करायचं असेल तर त्याला काय करावं लागेल, एक हजार भागिले तीन हजार सहाशे सेकंद यांनी काय करावं लागेल, गुणावं लागेल. ठीक आहे, म्हणजे इथं काय करणार तुम्ही, तीन हजार सहाशे हे काय झालं, मीटर प्रति सेकंद झालं, गुणुले वेळ कशामध्ये दिलेला आहे, सेकंदामध्ये दिलेला आहे, म्हणजे हा सेकंद. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला त्या रेल्वे गाडीची लांबी भेटेल. ठीक आहे, आता ती लांबी कशी काढाल तुम्ही बघा, ह्याला फक्त कॅल्क्युलेशन करा, सेकंदाला सेकंद गेले म्हणजे तुमचं उत्तर कशामध्ये येणार आहे, मीटरमध्ये येणार आहे. ठीक आहे, ह्या दोन शून्याला हे दोन शून्य गेले, नऊ चौक नऊ चौक छत्तीस, नऊ पाचा पंचेचाळीस, चार एके चार, चार सख चोवीस, म्हणजे इथं काय राहिलं, पाच एक राहिले, इथे दहा राहिलेत आणि इथं सहा राहिलेत, म्हणजे सहा पंचे तीस, तीस गुणिले दहा केल्यानंतर किती येतं, तीनशे, आणि युनिट कोणतं येणार आहे, मीटर. म्हणजेच त्या रेल्वे गाडीची लांबी किती असणार आहे तर तीनशे मीटर एवढी लांबी असणार आहे असं तुम्ही इथं म्हणू शकता. ठीक आहे, फक्त आम्ही आपण इथं काय केलंय, साधा सिंपल फॉर्म्युला यूज केलेला आहे, लांबी म्हणजेच अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात. दर साल आठ टक्के व्याजदराने साडेतीन वर्षांसाठी रुपये तीन हजार सॉरी तीनशे पन्नासच्या कर्जाऊ रकमेवर होणारे सरळ व्याज शोधा. आता सरळ व्याजाचं सूत्र काय, मुद्दल गुणिले दर गुणिले व्याज बरोबर सरळ व्याज बरोबर काय लिहितो, मुद्दल किती आहे तीनशे पन्नास रुपयांवरती व्याज काढायचं आहे तुम्हाला, म्हणजेच तीनशे पन्नास गुणिले दर किती आहे त्याचा, व्याज दर किती आहे आठ टक्के व्याज दर आहे आणि मुदत किती आहे तीन पूर्णांक एक छेद दोन म्हणजे साडेतीन वर्ष, म्हणजेच तीन गुणिले दोन केलं तर किती येतात सहा, सहा अधिक एक सात छेद दोन असं लिहू शकतो तुम्ही, सात छेद दोन आणि इथं काय करणार भागिले शंभर करा. आता ह्या शून्याला काय गेला, हा शून्य गेला म्हणजे राहिले किती बघा इथं पाच सत्तर पस्तीस, पाच दोन दहा राहिले, नंतर बे एक बे बे चौक आठ, म्हणजे राहतात काय इथं बघा सात गुणुले चार गुणुले सात छेद दोन. आता बे एक बे बे दोन चार म्हणजे राहतात किती सात दोन्ही चौदा, चौदा गुणुले सात, चौदा सत्तर किती असतं अठ्ठ्याण्णव, म्हणजेच त्या रकमेवर सरळ व्याज किती असणार आहे तर अठ्ठ्याण्णव रुपये एवढं काय असणार आहे, सरळ व्याज असणार आहे. फक्त काय सिंपल फॉर्म्युला घेतला आणि त्याच्यामध्ये व्हॅल्यूज दिलेल्या आहेत त्या सबस्टिट्यूट केलेल्या आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात. तोटी ए चा प्रवाह हा तोटी बी पेक्षा तीन पट जास्त वेगाने आहे. आता जर तोटी ए चा प्रवाह हा एक छेद ए, त्याचा रेट जर एक छेद ए असला तर तोटी बी चा काय आहे, ए चा जास्त आहे, म्हणजेच तोटी बी चा काय असणार आहे, बी चा काय असणार आहे, ए पेक्षा त्याचा प्रवाह किती न कमी असणार आहे, तीन पटीनं कमी असणार आहे. ठीक आहे, म्हणजे इथं किती असणार आहे एक छेद तीन ए, हा कशाचा झाला, बी चा झाला. इथं आपण लिहूयात, हा रेट कशाचा झाला, ए चा झाला, आणि हा कशाचा झाला तर बी चा रेट झाला. ठीक आहे, मग ह्या दोघांची जर बेरीज केली, एक ए च्या रेटची बेरीज केली आणि बी च्या रेटची बेरीज केली तर ते दोघं मिळून छत्तीस मिनिटामध्ये एक टाकी भरतात, म्हणजेच त्यांचा रेट किती झाला दोघांचा मिळून एक छेद छत्तीस मिनिट एवढा झाला. आता हे जर इक्वेशन सॉल्व्ह करायचं असेल तर तुम्हाला कसं सॉल्व्ह करणार, आता बघा हे असं कसं आलं, हे एक छेद तीन ए कसं आलं बघा, ए चा रेट जर आपण एक छेद ए पकडला तर बी चा रेट काय आहे, ए पेक्षा तीन पट कमी आहे, म्हणजेच काय असणार आहे तीन पट कमी म्हणजेच काय, ए च्या रेटला हा जो ए चा रेट आहे, ए चा जो रेट आहे त्याला जर आपण तीन न भागलं तर काय असणार आहे, तीन पटीनं कमी आहे, म्हणजेच एक छेद तीन असणार आहे. ठीक आहे, म्हणजे आता ह्यांचा जर तुम्हाला बेरीज करायची असेल तर बेरीज कशी कराल तुम्ही, त्यांचा पहिल्यांदा काय करावं लागेल, छेद समान करून घ्यावं लागेल. इथं तीन आहे पण इथं तीन येण्यासाठी इथं पण तीन गुणावं लागेल आणि इथं पण तीन गुणावं लागेल, म्हणजे काय येईल इथं सगळ्यांचा छेद आहे तीन ए आणि तीन अधिक ए म्हणजे काय झाला चार झाला अंशामध्ये, बरोबर एक छेद छत्तीस येईल. ठीक आहे, आता इथला ए काढण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, ह्या सगळ्यांना सॉल्व्ह करावं लागेल. ते कसं सॉल्व्ह कराल, ह्याचा तिरकस गुणाकार करा, म्हणजे काय येईल, ह्याचा आणि ह्याचा गुणाकार करा, चार गुणुले छत्तीस भागिले हा काय येईल तीन बरोबर ए येईल. ठीक आहे, आता हे सॉल्व्ह कसं कराल, तीन एके तीन, तीन एके तीन, तीन दोन्ही सहा, बारा चौक अठ्ठेचाळीस बरोबर ए, म्हणजेच ए ला किती वेळ लागेल तर अठ्ठेचाळीस मिनिटे एवढा वेळ लागणार आहे असं तुम्ही इथं म्हणू शकता. फक्त काय दिलंय की थोडंसं दोघांचा मिळून वेळ दिलेला आहे आणि ए चा प्रवाह हा बी च्या प्रवाहापेक्षा तिप्पट आहे, म्हणजेच बी च्या प्रवाहाला जर तीन न भागलं तर तुम्हाला काय भेटणार आहे, ए चा प्रवाह भेटणार आहे. त्याच्यामुळे तुमचं उत्तर काय आलं अठ्ठेचाळीस मिनिटे एवढं तुमचं उत्तर आलेलं आहे. पुढचा प्रश्न बघूयात. एक पुस्तक रुपये एकशे पंधरा पॉईंट वीस ला विकून एका व्यक्तीला दहा टक्के तोटा होतो. ठीक आहे, ही काय आहे? विक्री किंमत आहे. म्हणजे जर खरेदी किंमत आणि विक्री किंमत याचं जर कंपॅरिझन केलं तर दहा टक्के तोटा होत असेल तर खरेदी किंमत शंभर असेल तर विक्री किंमत किती असणार आहे? अर्थातच नव्वद रुपये असणार आहे. मग त्याच वस्तूची जर विक्री किंमत तुम्हाला दिलेली आहे एकशे पंधरा पॉईंट वीस तर त्याची खरेदी किंमत तुम्हाला काढता येईल. ठीक आहे, भागिले एक्स करणार आणि ह्याची जर खरेदी किंमत भेटली तर तुम्हाला काय विचारलंय की ते किती किमतीला विकले पाहिजे ज्यावेळेस पाच टक्के नफा व्हावा असं वाटत असेल. अशा केसमध्ये काय करणार की ह्या दोघांचा तिरकस गुणाकार करावा लागेल. ठीक आहे, तो कसा कराल आता, म्हणजे इथं कसं येईल, एक्स म्हणजे काय इथं खरेदी किंमत, खरेदी किंमत बरोबर शंभर गुणुले एकशे पंधरा पॉईंट वीस आणि इथं भागिले काय येणार आहे नव्वद येणार आहे. ह्या शून्यला हा शून्य गेला, नऊ एके नऊ, नऊ एके नऊ, दहा अकरा दोन राहिले, नऊ दोन्ही अठरा, इथं राहिले सात, नऊ आठ बहात्तर, म्हणजेच इथं काय येईल बरोबर एकशे अठ्ठावीस येईल. हे काय झाली त्याची खरेदी किंमत झाली, त्या वस्तूची खरेदी किंमत झाली. आता जर खरेदी किंमत माहिती असेल तर त्या वस्तूला जर किती टक्के नफा पाहिजे असेल, पाच टक्के नफा म्हटलंय, म्हणजेच खरेदी किंमत इथं लिहूयात आपण, आपल्याला काय भेटलेलं आहे इथं तुम्हाला खरेदी किंमत आणि विक्री किंमत. बघा आता पाच टक्के नफ्यासाठी जर खरेदी किंमत शंभर असेल तर विक्री किंमत किती असायला पाहिजे, एकशे पाच रुपये असायला पाहिजे. त्यावेळी जर खरेदी किंमत इथं काढलेली आहे आपण एकशे अठ्ठावीस रुपये तर विक्री किंमत किती असायला पाहिजे हे तुम्हाला काढायचं आहे. म्हणजे इथं जर तिरकस गुणाकार केला तर कसा येईल बघा, एक्स बरोबर एकशे पाच गुणुले एकशे अठ्ठावीस भागिले शंभर येणार आहे. ठीक आहे, मग आता हे जर काढायचं असेल तर पाच दोन्ही दहा आणि इथं झिरो आला, पाच दोन्ही दहा आणि एक येईल, इथं राहिले वीस, बे दहा, बे सख्खी बारा आणि बे चोक आठ, म्हणजेच किती येईल बघा आता इथं एकवीस गुणुले चौसष्ट, म्हणजेच इथं जर आपण केलं चौसष्ट गुणुले एकवीस तर केलं तर एकवीस चोक चौऱ्याऐंशी येतं, इथं आठ येईल आणि एकवीस सख्ख किती येईल बघा सहा एकशे सव्वीस, सहा आणि आठ चौदा, एकशे चौतीस येतं, म्हणजे एकशे चौतीस आणि हा खालचा एक झिरो म्हणजे भागिले दहा आले, म्हणजे तुमचं शेवटी उत्तर काय आलं एक एवढं आलं भागिले दहा, म्हणजे हा दहाला घालवायचा असेल तर इथं काय येईल झिरो येईल, म्हणजे एकशे चौतीस पॉईंट चाळीस ही काय पाहिजे त्याची विक्री किंमत पाहिजे असं तुम्ही इथं म्हणू शकता. म्हणजे खरेदी किंमत जर तुमची म्हणजे ती वस्तू जर पाच टक्के नफा मिळवून विकायची असेल तर त्या विक्री त्या वस्तूची विक्री किंमत किती असायला पाहिजे तर एकशे चौतीस पॉईंट चाळीस रुपये एवढी असली पाहिजे, केव्हा ज्यावेळेस त्याची खरेदी किंमत ही एकशे अठ्ठावीस रुपये असेल तेव्हा. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, ए म्हणजे अधिक, आता इथे लिहूया डायरेक्ट आपण, ए म्हणजे इथं अधिक आहे, बी म्हणजे वजा, इथं बी म्हणजे वजा, सी म्हणजे गुणाकार आणि डी म्हणजे भागाकार, इथं डी म्हणजे भागाकार. तर समीकरणात प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल? फक्त समीकरण रिराईट करून घ्या. सात गुणुले नऊ वजा दोन एक भागिले तीन अधिक चार. ठीक आहे, इथं आलं एकवीस. आता हे सॉल्व्ह करण्यासाठी, समीकरण सॉल्व्ह करण्यासाठी कसं सॉल्व्ह कराल? नऊ गुणुले सात केलं तर किती येतं? नऊ सत्ता त्रेसष्ट वजा एकवीस भागिले तीन केल्यानंतर किती येतं? तीन सत्ता एकवीस अधिक चार. आता त्रेसष्ट वजा सात करा, किती येईल? छप्पन्न येतं. छप्पन्न अधिक चार केल्यानंतर किती येईल? साठ. हे तुमचं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. हे अगदी साधं सिंपल सरळ सिम्प्लिफिकेशनचा प्रश्न आहे. नेक्स्ट प्रश्न बघूया. ए ला एक काम चार दिवसात पूर्ण करतो. ए हा काय करतो? एक काम चार दिवसात पूर्ण करतो. बी तेच काम सहा दिवसात पूर्ण करतो. तर ते दोघांनी मिळून केल्यास किती वेळ लागेल? ए चार दिवसात करतो म्हणजे एका दिवसात तो एक छेद चार करेल. बी काय करतो? सहा दिवसात करतो म्हणजे हा एक छेद म्हणजे ह्याचा रेट, ए चा रेट अधिक बी चा रेट म्हणजेच काय येईल? त्या दोघांना मिळून लागणारा वेळ येईल. ठीक आहे, काम करण्यासाठी दोघांना मिळून लागणारा वेळ येईल. ठीक आहे, म्हणजे ह्या दोघांचा जर छेद समान करून घ्यायचा असेल तर ह्याला तीन न गुणावं लागेल आणि ह्याला दोन न गुणावं लागेल, म्हणजेच तीन भागिले बारा येईल अधिक दोन भागिले किती येईल? बारा येईल. म्हणजेच काय, तीन अधिक दोन किती झालं? पाच. पाच छेद बारा आले. ठीक आहे, आता पाच छेद बारा आल्यानंतर आता इथं कसं कराल? हा काय झाला? रेट झाला दोघांचा, ए आणि बी चा रेट झाला. म्हणजेच ते काम पूर्ण करण्यासाठी त्यांना किती दिवस लागतील? तर बारा छेद पाच दिवस लागतील. ठीक आहे, बारा छेद पाच दिवसाचं जर कन्व्हर्जन करायचं झालं तर तुम्ही कन्व्हर्जन कसं कराल? पाच गुणिले दोन, पाच दोन दहा आणि इथं दोन छेद पाच दिवस म्हणजे दोन पूर्णांक दोन छेद पाच दिवस एवढा काय लागणार आहे? दिवस वेळ लागणार आहे, म्हणजे दोघांना मिळून काम करण्यासाठी. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या प्रकारचे इथं I B P S पॅटर्नचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत ते बघितलेले आहेत. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओ पाहता येतील. Thank you.